माऊली, किती माल आणला होता आज बीट? कुठून कुठपर्यंत भाव झाले? आम्हाला भाव सांगा ना बीटाचे.
भाव आमचा गेला साडेचारशे चांगलं आणि पाचशे रुपये मोठं.
साडेचारशे.
आणि हे दुसरं पण होतं, ते आठशे रुपये गेले त्यांचं.
मग जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
अकराशे पर्यंत.
अकराशे ना. धन्यवाद दादा. आता पुढची चक्कर कधी?
अकराशे किरकोळ आहे, पाचशे सहाशे सरासरी चालू आहे.
हां, सरासरी पाचशे, सहाशे, सातशे.
हा
अकराशे किती एक वक्कल गेलं का?
हा ते दाखवायला राहतो.
हा, दाखवला. धन्यवाद. आजचे गाजराचे बाजारभाव झाले. आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत चारशे रुपयापासून ते साडेआठशे रुपयापर्यंत क्विंटल गाजराचे बाजारभाव. चारशे ते साडेआठशे रुपयापर्यंत क्विंटल. तुमचं बत्तीसशे रुपये क्विंटल असे. ठीक. हा बघू लेबल एकदा. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वाल पापडी. किती माल आणला दादा आज? चार हजार एकशे पन्नास. वाल पापडी दोन पोते. ठीक आहे, धन्यवाद दादा. माऊली, तुमचा काय भाव गेला? चार हजार. हा का? वाल आहे का कोणता आहे? वाल. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. मिरचीची आवक पाहू शकता मित्रांनो. भाऊ नमस्कार. किती माल आणला होता आज मिरची?
पाच होते.
काय भाव गेली? कुठून कुठपर्यंत लेवल आहे आज?
चोपन्न बसनं तर अठ्ठावन्न पर्यंत आहे.
तलवार मिरची ना, तिखटवाली.
तलवार हो.
आणि अजून काय आता पुढची चक्कर कधी?
पुढची चक्कर आता पुढच्या हप्त्यात दहा एक दिवसात.
हप्ते डायरेक्ट एका हप्त्यात. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
मोहनदरी, कळवण तालुका.
धन्यवाद दादा.
हां.
तलवार मिरची ना, धन्यवाद. सदोतीसशे गेला ना? किती माल आणला दादा आज?
नाशिकला यायला एवढा घे.
हा, तीन पोते. सदोतीसशे गेला. कोणती व्हेरायटी? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अर्जुन सागर.
अर्जुन सागर, तालुका कळवण. धन्यवाद. सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. ठीक आहे.
शरण घेतो.
शरंगती, एक मिनिट. शरंगतीचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. शरंगती चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. शरंगती व्हेरायटी चार हजार रुपये क्विंटल. शिवला गाव. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
बंधारपाडा.
तालुका? धन्यवाद दादा. चार हजार रुपये क्विंटल घेवडा, शरंगती व्हेरायटी आहे का लेबल याचं? अशा प्रकारचा माल पाहू शकता मी.
बसून काढा ना ते.
आमच्या दोघायचं जाऊ दे ना, आम्हाला पाहायला मग चौवेचाळीस आहे.
चौवेचाळीस. माऊली, व्हेरायटी सांगू शकता का?
व्हरायटी कोणची आहे? कोणची रे? सिजंटा. सिजंटा, सिजंटा आहे सगळी.
सिजंटा. ओके.
शर्मागती सिजंटा चार हजार चारशे रुपये.
धन्यवाद दादा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मुळाना ओतूर मुळाना कळवण कळवण
तालुका कळवण. ओतूर म्हणजे विभाग आहे का?
विभाग आहे.
धन्यवाद. चौवेचाळीसशे रुपये क्विंटल. पाच हजार पाचशे.
चार हजार रुपये, चार हजार
तर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पाच हजार, पाच हजार, दोन एक दीड.
ए जुडे आणले
सोळाशे पन्नास, सतराशे पन्नास, एकोणावीसशे रुपये.
एकोणीस पर्यंत ना? अच्छा, अशा प्रकारचे शेपू पाहू शकता मित्रांनो. किती जुडे आणल्या होत्या पूर्ण आज?
एक हजार पन्नास जोडी, एक हजार पन्नास जोडी.
एक हजार. ओके. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
लोखंडेवाडी, दिंडोरीजवळ, पालख्याच्या परवाकड.
कुठं आले? दिंडोरी. आता पुढची चक्कर कधी? परवा ना? धन्यवाद. एकोणीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो शेपू. चला, सुधारणा आहे तर काहीतरी भावात. ओके. अशा प्रकारचे शेपू पाहू शकता मित्रांनो, बावीसशे रुपये शेकडा. तुमची आहे का हो? ते भाऊची वाटते. बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू गेलेली आहे. हां दादा, काय भाव गेली? बावीस ना? बावीस तेवीस. चल
घ्या त्यांचं हेड.
नाही भरत आहेत त्यांना, त्यांना डिस्टर्ब नाही करणार.
जरा मी गोळी घालतो.
माऊली, कुठून कुठपर्यंत भाव झाले आज शेपूचे? हलके माल, भारी माल? अच्छा, चांगला भाव भेटला मग तुम्हाला. माल पण चांगला आहे. कुठले गाव कोणतं आपलं? निफाड. धन्यवाद. काय म्हणता <laughs> तुम्ही?
अरे पण तो अरुण तो अरुण नाही गेला पळून. तुझा एवढ्या बाशी तर संपला निलाव.
तेवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. तेवीसशे रुपये शेकडा, तेवीसशे. अडतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी अडतीसशे रुपये शेकडा मेथी अशा प्रकारचा माल गेलेला आहे. अडतीसशे रुपये शेकडा मेथी. बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू चायना कोथिंबीर अशा प्रकारचा माल झालेला आहे. बाराशे रुपये शेकडा,
तर जाऊन यायला विचार. ए आणखी ए ए जाऊन गांड्या.
बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे कोथिंबीर. किती? तेराशे का? तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारची. जास्त वाढली नाही? गावठी आहे का कोणती आहे? तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर.
पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये शेकडा चायना कोथिंबीर अशा प्रकारची झालेली आहे. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, एकोणीसशे रुपये शेकडा,
पाचशे कोथिंबीर आहे बा.
एक हजार नऊशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर गेलेली आहे. तेवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, गावठी कोथिंबीर तेवीसशे रुपये शेकडा. रामशेज कोथिंबीर अशा प्रकारची पाहू शकता, सदोतीसशे पन्नास रुपये शेकडा, सदोतीसशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर झालेली आहे. रामशेज व्हेरायटी. किती दिवसाची आहे काका ही?
हा
चाळीस. किती दिवसाची?
आता दीड पाऊन दो दीड एक महिना लागतच ना.
दीड महिन्याची.
तीस दिवसाची सांगत आहे तरी ती पंचवीस चाळीस दिवस लागत आहे, हिला जास्त लागत, पन्नास दिवस धर झाला.
रामशेज कोथिंबीर सदोतीसशे पन्नास रुपये शेकडा. हां, चांगली आहे.
रामशे.
पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, पंचवीसशे रुपये शेकडा कांदा, पंचवीसशे. पस्तीसशे गेला ना? पस्तीस पस्तीसशे किती?
पस्तीस काय ना.
पस्तीसशे ना? एकदम भारी चांगला कलर. पस्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. पस्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा गेलेला आहे.